साहेबांवर आहे, माझी निष्ठा पवार साहेबांवर आहे, म्हणून मी पवार साहेबांबरोबर आहे.
येणाऱ्या काळामध्ये नरहरी झिरवळ पण शरद पवारांच्या व्यासपीठावर दिसू शकतील अशी पण चर्चा आहे. काय वाटतंय, काय ते पण पुढच्या काळात विधानसभेत येऊ शकतील?
झालं पाहिजे विधानसभेच्या दृष्टीने तरी साहेबांनी पवार साहेबांच्या व्यासपीठावर आलं पाहिजे.
इच्छा आहे की नरहरी झिरवळ यांनी पुन्हा स्वगृही परत व्हावं.
यावं.
ते जर आले तर मग ते उमेदवार राहतील की तुम्ही राहतील?
नाही, उमेदवार आम्ही आधी समजा आम्ही पक्षाचं लोकसभेमध्ये काम करून एवढं कष्ट घेऊन तर आधी आमचा विचार व्हावा असंच आमचं मत आहे.
वडिलांचा नंतर.
हो, वडिलांचा नंतर व्हावं.
लोकसभेलाही तुम्ही इच्छुक होते, त्यावेळेलाही तुमच्या नावाची चर्चा झाली.
हो,
मग वडिलांची परवानगी घेऊन त्यावेळेला चर्चेला आले होते की वडिलांची काही परवानगीच घेतली नाही?
स्थानिक कार्यकर्ते नेते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शेटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सर्व चाललं होतं. परंतु भगरे सर एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी जबाबदारी पक्षाचे तालुका अध्यक्ष म्हणून सदस्य पण होते, त्याच्यामुळे मतदारसंघात त्यांचं बऱ्यापैकी नाव पण होतं. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर राहूनच त्यांचं काम करून चांगल्या प्रकारे.
जयंत पाटील यांची भेट घेतली का? काय म्हणतात ते?
जयंत पाटील साहेबांची भेट घ्यायची आहे, थोडंसं बोलणं झालं, त्यांचं म्हणणं आपण बोलू.
भेट का घ्यायची? तुम्ही पक्षात नव्हते का? आता प्रवेश घेणारे पक्षात काय?
नाही, पाठीमागे मी होतोच ना, मागे आपण बातमी बघितलंच का मी पवार साहेबांच्या लोकसभेच्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी इच्छुक होतो.
पण त्यावेळेला तुम्ही प्रत्यक्ष पुढे आला नाही, तुमचे काही कार्यकर्ते आले, त्यांनी पत्रव्यवहार केला असं सांगितलं होतं.
हो,
पण मग असं थेटपणे त्यावेळेला तुम्ही समोर आला नाही, आता पहिल्यांदाच थेटपणे अशा व्यासपीठावर दिसताय तुम्ही.
पण जनतेचा आणि सगळ्याच आमच्या कार्यकर्त्यांचं ठरलं होतं का भगरे सरांबरोबरच आपल्याला राहायचं आहे. बऱ्यापैकी चर्चाही झाली होती का भगरे सरच आपले उमेदवार असतील, त्याच्यामुळे कुठं माध्यमात पुढे येऊन कुठंतरी आपला विषय डायव्हर्ट करण्याचा कुठलाही प्रयत्न नव्हता, म्हणून आम्ही समोर नाही आलो.